नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचा गोंदियात शिवसैनिकांकडून जंगी स्वागत. मंत्री झाल्यानंतर आशिष जयस्वाल पत्नीसह यांचा गोंदिया जिल्ह्याचा पहिलाच दौरा. शिवसेना शिंदे गटाचे आमदार व राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे आज गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचे गोंदियामध्ये आगमन होताच भव्य बाईक रॅली काढत शिवसैनिकांनी त्यांचे जंगी स्वागत केले. आशिष जयस्वाल हे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच सहपत्नी गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता यावेळी शिवसैनिकांनी भव्य रॅली काढत आशिष जयस्वाल यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. तर गोंदिया येथील विश्रामगृह या ठिकाणी गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी सुद्धा राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांची भेट घेतली व आपल्या विधानसभा मतदारसंघात विविध योजना राबविण्याबाबत चर्चा सुद्धा केली. प्रत्येक गोष्टीचा राजकीय भांडवल करायचं नसतं, बीड प्रकरणावरून मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचा विरोधकांना टोला. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये महायुतीचे नेते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून करण्यात आली होती. यावरून बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आशिष जयस्वाल यांनी विरोधकांना टोला लगावला असून प्रत्येक गोष्टीचा राजकीय भांडवल करायचं नसतं. बीड प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्री असून ते जो कोणी आरोपी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करतील, अशी प्रतिक्रिया मंत्री आशिष जयस्वाल यांनी दिली. Pramod Nagnate, WH news bureau report, Gondia.
काय झालं पाहिजे म्हणून अद्यापही शिवसेना का थंडी बसलेली आहे? बीड प्रकरणात आताही कोणी मंत्रीने अद्यापही समोर आलेलं नाही या प्रकरणात.
नाही, सरकारने आपली भूमिका केलेली आहे. आरोपींनी स्वतः या संदर्भामध्ये, अटकेच्या संदर्भामध्ये जे काही घडामोडी घडलेल्या आहेत ते आपल्याला माहीत आहे. कायदा आपलं काम करत असते. प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करायचं नसतो. शेवटी देशामध्ये कुठलंही राज्य असलं, कोणाचंही राज्य असलं तर अशा पद्धतीचे दुर्दैवी घटना जे व्हायला नाही पाहिजे ते होतात. याच्यासाठी योग्य शासन प्रत्येकाला कारवाई व्हायला पाहिजे आणि गृह विभाग योग्य कारवाई करेल. देवेंद्रजी स्वतः गृहमंत्री आहे, राज्याचे मुख्यमंत्री, आणि ते या संदर्भामध्ये कठोर कारवाई करतील. आणि ऑलरेडी फास्ट ट्रॅक कोर्टाने सर्व निर्णय जे सामान्य जनतेला एखाद्या प्रकरणामध्ये अपेक्षित असतात ते सर्व निर्णय सरकारने घेतलेले आहे.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.